नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गावरान चवीचा झणझणीत तर्रीदार मटणाचा रस्सा बनवणार आहोत. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. चवीला मात्र रस्सा अप्रतिम असा होतो, त्यामुळे एक वेळ तुम्ही नक्की बनवून पहा. तसेच तुम्ही मटणाऐवजी चिकन वापरूनही हा रस्सा बनवू शकताय. अगदी कमीत कमी साहित्य वापरून हा झणझणीत रस्सा बनवला आहे. तसेच चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मटणाचा रस्सा बनवण्यासाठी 1 किलो मटण स्वच्छ धुवून ते निथळून घेतले आहे. मटणचे पीस जास्त बारीक न करता थोडे मध्यम ठेवा, म्हणजे मटण व्यवस्थित शिजते. आता सुरुवातीला मटण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी यात मी एक लहान चमचा हळद घालत आहे. चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर 2 मोठे चमचे मी आलं लसूण पेस्ट घालत आहे. आता हळद व मीठ मटणाला चांगले चोळून लावून घेऊया. आता बाकीची तयारी होईपर्यंत हे मुरण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूया. आता अर्ध्या तासाने मटण छान मुरले आहे. याला आता शिजवून घेऊया. त्यासाठी मी एक कुकर घेतला आहे. आता यात मी एक मोठा चमचा तेल घालत आहे. तेल चांगले गरम झाले की यात काही खडे मसाले घालूया. खड्या मसाल्यांमध्ये इथे मी 1 ते 2 दालचिनीचे तुकडे, 2-3 तमालपत्राची पाने, 8 ते 10 काळी मिरी, 5 ते 6 लवंगा व 3 हिरवी वेलची घेतली आहे. हे खडे मसाले थोडेसे परतून घ्या. खडे मसाले परतून घेतल्यानंतर यात बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर कांदा पटकन करपला जातो व त्याची चव चांगली लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिटात कांदा छान गुलाबी होतो. हे पहा, कांदा असा झाला की यात हळद मीठ लावून घेतलेले मटण घालायचे आहे. आता हे मटण चांगले परतून घ्यायचे आहे. मटणाला स्वतःचे अंगचे पाणी सुटेपर्यंत 5 ते 6 मिनिटे चांगले परतायचे आहे, म्हणजे मटण पटकन शिजते. गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवला आहे. हे पहा, 5 ते 6 मिनिटे झाली आहेत. मटण चांगले परतले गेले आहे. मटणाला स्वतःचे असे पाणी सुटले आहे. आता गॅस लो करून कुकरवर एक खोलगट ताट ठेवूया. आता या ताटात 2 ग्लास पाणी घालत आहे व लो फ्लेमवरती मटण 10 मिनिटे वाफवून घेऊया. अशा प्रकारे मटण वाफवून घेतल्यामुळे मटण पटकन शिजते व त्याचबरोबर रस्साही खूप टेस्टी होतो. आता 10 मिनिटे झाली आहेत. झाकण काढून बघूया. हे पहा, मटणाला स्वतःचे पाणी सुटले आहे. आता यात ताटातील गरम पाणी घालायचे आहे. मटण शिजवताना नेहमी गरम पाणीच वापरायचे. या मटणात खूप जास्त पाणी वापरायचे नाही, नाहीतर शिट्ट्या होताना ते बाहेर येऊन उतू जाते. आता याला झाकण लावून कुकरच्या मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे.
मटण शिजत आहे तोपर्यंत यासाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. वाटणासाठी इथे मी अर्धी वाटी सुके खोबरे किसून घेतले आहे. तसेच 15 ते 20 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे काप, मूठभर कोथिंबीर व 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर 2 मोठे चमचे तीळ व 2 मोठे चमचे खसखस घेतली आहे. हा सगळा मसाला मी 1 किलो मटणाच्या प्रमाणात घेतला आहे. तुम्ही मटणाच्या प्रमाणानुसार तो कमी जास्त करू शकताय. आता हा मसाला भाजून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये सुरुवातीला मी सुके खोबरे भाजून घेत आहे. सुके खोबरे कोरडेच भाजून घ्यायचे आहे. यात मी तेल घातलेले नाही. खोबरे चांगले लालसर खरपूस होईपर्यंत भाजायचे आहे. ते हलके ब्राऊन होईपर्यंत भाजा. हे पहा, अशा पद्धतीने खोबरे भाजायचे आहे. खोबरे भाजून झाल्यानंतर ते एका ताटात काढून घेऊया. यानंतर यात पांढरे तीळ घालूया. तीळ 2 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. तीळ थोडे तडतडायला लागले की गॅस लो करून यात खसखस घालून घ्यायची आहे. खसखस अगदी मिनिटभर भाजून घेऊया. आपण तीळ व खसखस एकत्र भाजले नाही, कारण तीळ भाजायला थोडा वेळ लागतो व खसखस पटकन भाजली जाते. आता तीळ व खसखस ताटात काढून घेऊया. तीळ व खसखस भाजून झाल्यानंतर पॅनमध्ये मी थोडेसे तेल घालत आहे. तेल घातल्यानंतर यात उभा चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्याचा रंग छान सोनेरी होईपर्यंत परतायचा आहे. गॅस मीडियम ठेवून हा कांदा परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा सुद्धा छान परतला आहे. तो सुद्धा आता ताटात काढून घेऊया. यानंतर भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड करून ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. यानंतर या मसाल्यात कोथिंबीर घालायची आहे. यात अगदी थोडेसे पाणी घालून याचे चांगले बारीक वाटण तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, मटणासाठी लागणारे वाटण तयार झाले आहे. वाटण जमेल तेवढे बारीक वाटून घ्यायचे आहे. त्याचबरोबर कुकरच्या शिट्ट्या होऊन तो थंड सुद्धा झाला आहे. आता कुकरचे झाकण काढून बघूया. हे पहा, मटण छान मऊसर असे शिजले आहे. मटणाचा स्टॉकही छान दिसत आहे. आता याचा रस्सा बनवून घेऊया. रस्सा बनवण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. आता यात 2 मोठे चमचे तेल घालूया. तेल थोडेसे गरम झाले की यात 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला व 1 चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. तुमच्याकडे जे तिखट आहे ते तुम्ही वापरू शकताय. आता तिखट तेलात थोडेसे फ्राय करा. यामुळे मटणाचा रंग खूपच छान येतो व त्याला छान तर्री येते. यानंतर यात तयार केलेले वाटण घालूया. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. गॅस लो टू मीडियम ठेवून 3 ते 4 मिनिटे वाटण परतून घेऊया. वाटण सतत हलवत परता म्हणजे ते खाली लागून करपणार नाही. हे पहा, वाटणाला छान तेल सुटले आहे. आता वाटण खाली लागू नये यासाठी या 2 पळी मी मटणाचे पाणी घालत आहे. यामुळे वाटणही चांगले शिजेल व त्याचा सर्व कच्चेपणा निघून जाईल.
हे पहा, 2 ते 3 मिनिटात वाटणाला छान कडेने तेल सुटले आहे. आता यात थोडेसे मसाले घालूया. इथे मी 1.5 चमचा धने पावडर घेतली आहे, 1 चमचा जिरे पावडर व 1 चमचा गरम मसाला पावडर घेतली आहे. आणखीन मिनिटभर हे मसाले चांगले मिक्स करून परतून घ्या. वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतले आहे. यानंतर यात शिजवलेले मटण घालून घेऊया. मटण व मटणाचे आळणी पाणी घालून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. यानंतर यात थोडेसे गरम पाणी घालून रस्सा तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार पाणी ॲड करा, पण पाणी घालताना नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. त्याचबरोबर यात गरज वाटल्यास मीठ सुद्धा घालून घ्या. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून रस्सा शिजवून घेऊया. हे पहा, रश्श्याला चांगली उकळी यायला लागली आहे. आता आणखी 10 मिनिटे रस्सा शिजवून घेऊया, म्हणजे वाटणाचा सगळा फ्लेवर रश्श्यात उतरेल. 5 मिनिटांनी गॅस थोडा स्लो ठेवा व रस्सा चांगला उकळू द्या, म्हणजे त्याला तर्री खूप छान येते. हे पहा, रस्सा छान शिजला आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून आणखीन मिनिटभर रस्सा तसाच ठेवा. तुम्ही बघू शकताय रस्सा खूपच छान दिसत आहे, छान तर्री देखील आली आहे. तर तयार आहे गावरान चवीचा झणझणीत तर्रीदार मटणाचा रस्सा. ह्या रश्श्यासोबत तुम्ही भाकरी चुरूनही खाऊ शकताय, खूप अप्रतिम अशी लागते. हा रस्सा गरमागरम सर्व करा. ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.